नमस्कार, shodh news marathi मध्ये आपलं स्वागत. एका आमदाराचं नाव घेत तरुणानं एक टोकाचं पाऊल उचललं. सत्ताधारी सत्तांध होतात हे अनेकदा अनुभवाला येत असतं. देशात आणि राज्यात भारतीय जनता पक्ष सध्या सत्तेत आहे. भारतीय जनता पक्षाच्या अनेक पदाधिकारी कार्यकर्त्यांनी कायदा हातात घेत केलेले प्रकार अनेकदा चर्चेचे ठरतात. अनेक घटना अशा आतापर्यंत समोर आलेल्या आहेत. यात काही आमदार मंडळींचाही समावेश आहे. बेताल बोलणं, खुल्या धमक्या देणं हे असले प्रकार तर आता किरकोळ ठरू लागले आहेत. काही गंभीर प्रकरणं देखील समोर आलेले आहेत. आता अशाच परिस्थितीमध्ये भारतीय जनता पक्षाचा एक आमदार मोठ्या अडचणीत आलेला आहे. एका आमदारांच्या धमक्यामुळं एका तरुणानं टोकाचं पाऊल उचललेलं आहे आणि आपलं आयुष्य संपवलेलं आहे. अर्थातच या घटनेनं मोठी खळबळ उडाली. अशा प्रकारची घटना ही जी समोर आली आहे, अर्थातच या आमदार महाशयांनी आपल्यावरील आरोप नाकारलेले आहेत. अर्थात असे आरोप नाकारण्याचा त्यांना अधिकारी आहे. या प्रकरणाची चौको सखोल चौकशी होणार का हा मोठा प्रश्न आहे खरं तर. आता प्रत्यक्ष हे आमदार जबाबदार आहेत की नाही हे चौकशीतून समोर येणार आहे. आणि अलीकडं राज्यात तर काय, तसं तर देशातही, पण आपल्या राज्यात तरी काय, क्लीन चीट अगदी खिरापतीसारखी वाटली जात आहे. भले भले आरोप असलेले अगदी त्यांना निरपराध ठरवलं जात आहे. छत्रपती संभाजीनगर इथली एक धक्कादायक आणि मोठी खळबळ उडवून देणारी घटना आता चर्चेत आली आहे. इथल्या जयदत्त सुरभे या नावाच्या एका तरुणानं टोकाचं पाऊल उचललं आणि आपला शेवट करून घेतला. आता धक्कादायक बाब म्हणजे या तरुणानं जी चिठ्ठी लिहून ठेवली आहे ना, त्यात आमदार नारायण कुचे यांचं नाव लिहिले आहे. आता हे नारायण कुचे हे भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत. आमदार कुचे यांनी दिलेल्या धमक्यामुळं आपण हे पाऊल उचलत असल्याचं या चिठ्ठीत म्हटलंय. आता अशा प्रकरणात आमदारांचं नाव आल्यावर खळबळ तर उडणारच, चर्चा तर होणारच. आमदार नारायण कुचे यांच्या त्रासाला कंटाळून तरुणाने हा निर्णय घेतला असल्याचा मोठा आणि तितकाच गंभीर आरोप करण्यात येऊ लागला आहे. आमदार कुचे यांनी धमक्या दिल्या आणि त्या धमक्याच्या त्रासातून तरुणानं हे पाऊल उचलले असल्याचं या चिठ्ठीतून समोर आलेलं आहे. आमदार नारायण कुचे यांची जय भवानी नावाची एक बँक की पतसंस्था आहे. या बँकेतून किंवा त्या पतसंस्थेतून जयदत्त कुचे या तरुणानं दोन लाख रुपयाचं कर्ज घेतलं होतं अशी माहिती आता समोर आली आहे.
तरुणाने लिहिलेल्या चिठ्ठीत आमदार कुचे यांचं नाव असल्यामुळं त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी होऊ लागली आहे. अर्थात अशा चिठ्ठीमध्ये जर नाव असेल तर पोलिसांना त्याची गंभीर दखल ही घ्यावीच लागते, पण इथं मात्र मागणी करण्यापर्यंतची अजून तरी वेळ आलेली आहे. आमदार नारायण कुचे यांनी आपल्यावर होत असलेले आरोप अर्थातच फेटाळून लावलेले आहेत. आत्महत्या केलेल्या तरुणाला मी आयुष्यात कधीही बोललेलो नाही, मी त्याला प्रत्यक्षात कधी भेटलेलोही नाही, एवढंच काय आमचा फोनद्वारेही कधी संपर्क झालेला नाही. मृत तरुणाचा आणि माझा व्यवहाराचा कधीही संबंध आलेला नाही. मृत तरुण माझा नातेवाईकच आहे. मृत तरुणाची बहीण माझी सून आहे. मृत तरुणाचा मेहुणा मोतीलाल कुचे हा माझ्या संस्थेत पतसंस्थेत नोकरीला आहे. मृत व्यक्ती माझ्या जवळचा नातेवाईक आहे असं नारायण कुचे यांनी स्पष्ट केले. आता एकीकडे एवढे जवळचे नातेवाईक म्हणतात आणि दुसरीकडे ते म्हणतात की आम्ही त्यांना क कधी आमचं बोलणं नाही, कधी संपर्क नाही. अवघड आहे, म्हणजे एकूण सगळं थोडंसं शंकेला जागा राहते. मला बदनाम करण्याचा प्रयत्न केला जातो असंही आमदार कुचे म्हणाले आहेत. सध्या चर्चेत असलेली चिठ्ठी ही दुसऱ्याच व्यक्तीने पोलिसांना दाखवली आहे, म्हणून राजकीय द्वेषापोटी मला कोणी बदनाम करण्याचा प्रयत्न करीत आहे का असा मला संशय आहे. त्यामुळं मी स्वतः सी पी साहेबांना या प्रकरणाची चौकशी व्हावी अशी मागणी केली आहे. मी फोनद्वारे धमकी दिली असा आरोप केला जात आहे. अहो, मी धमकी देणारा माणूस नाही. मृत तरुणावर लाख ते दीड लाख रुपयाचं कर्ज आहे. या कर्जाचे हप्ते देखील क्लिअर आहेत. मला बदनाम करण्याचा प्रयत्न केला जात आहे, त्यामुळेच मी संभाजीनगरच्या पोलीस आयुक्तांना भेटलेलो आहे. मला बदनाम करण्याचा प्रयत्न केला जातोय. ही चिठ्ठी मृत तरुणानेच लिहिली आहे का याचीही चौकशी होणं गरजेचं आहे अशी मागणी नारायण कुचे यांनी केली आहे. अर्थात हेही खरं आहे की ती चिठ्ठी त्या तरुणाच्या हस्ताक्षरात असेल तरच पुढील कारवाई होऊ शकते किंवा पुढील कारवाईला रस्ता मिळू शकतो. न्यायानं चौकशी झाली तर या घटनेतील सत्य बाहेर येईल, पण आधी चौकशी तर व्हायला हवी, ती देखील निपक्षपणे चौकशी होणं गरजेचं आहे. पण ती तशी होईल का असा प्रश्न अनेकांना पडलेला आहे. सध्या मात्र या घटनेने आणि आमदाराचे नाव आल्यामुळं मोठी खळबळ उडालेली आहे. अहो, आमदार आहेत म्हणून कोणी राजकीय सूड घेत असतील तर आमदारांचा राजकीय बळी जाऊ नये, पण आमदार कुचे हे जर या घटनेत जबाबदारच निष्पन्न ठरणार असतील तर आमदार आहेत, तेही भाजपचे आमदार आहेत म्हणून त्यांना कोणी वाचवण्याचा प्रयत्नही करू नये, एवढंच. मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करावं अशी अपेक्षा आहे. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.